लोकल ट्रेनमध्ये महिलांसाठी असलेल्या जनरल आणि फर्स्ट क्लास डब्यांमध्येही प्रवास करणाऱ्या स्त्रियांमध्ये मोठा फरक दिसतो. जनरल डब्यात वेगवेगळ्या स्तरातील महिला प्रवास करतात. या ठिकाणी विविध वयोगटातील आणि वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील स्त्रिया असतात. काही ऑफिसला जाणाऱ्या, काही घरगुती कामावर असलेल्या, तर काही व्यवसाय करणाऱ्या. गर्दीच्या वेळी हा डब्बा अक्षरशः गजबजलेला असतो. प्रत्येकजण कुठेतरी लवकर पोहोचण्याच्या घाईत असतं. बोलण्याची भाषा आणि जीवनशैलीसुद्धा तशी थोडीफार सैलसर असते. अनेकदा मोठ्याने बोलणं, विनोद करणं किंवा कधीकधी भांडण होणंही सामान्य बाब असते. काही जणी आपापल्या समस्यांवर चर्चा करत असतात, काही जणी मोबाईलमध्ये गढून गेलेले असतात, तर काही जणी लहान मुलांना सांभाळत असतात. दुसरीकडे फर्स्ट क्लास डब्यात बसणाऱ्या महिलांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा ठामपणा आणि निवडकपणा दिसतो. या डब्यात सहसा उच्च मध्यमवर्गीय किंवा अधिक आर्थिक सुबत्ता असलेल्या महिला प्रवास करत असतात. त्यांचं राहणीमान, कपड्यांची स्टाईल आणि एकंदर व्यक्तिमत्व हे एका विशिष्ट वर्गाचं प्रतिनिधित्व करतं. काही वेळा इथे नवख्या आणि साध्या वेशातील स्त्रियांनी प्रवेश केला तर त्यांच्याकडे विचित्र नजरेनं पाहिलं जातं. काही वेळा थेट विचारलं जातं की, तुमच्याकडे फर्स्ट क्लासचं तिकीट आहे का? हा दृष्टिकोन एका विशिष्ट मानसिकतेतून येतो, जिथे एक अलिखित सामाजिक भिंत तयार झालेली असते. फर्स्ट क्लास डब्यात बोलण्याची पद्धतही तुलनेने सौम्य असते. बहुतांश महिला आपल्या ओळखीच्या लोकांशी मोजक्या आणि शांत स्वरात बोलतात. वादविवाद किंवा मोठ्या आवाजात बोलण्याचं प्रमाण तुलनेनं इथं कमी असतं. काही जणी पुस्तक वाचत असतात, काही कामाचे ईमेल्स चेक करत असतात, तर काही कानाला हेडफोन्स लावून गाणी ऐकत असतात. सार्वजनिक ठिकाणी स्वतःला कसे मांडायचे याची एक शिस्त त्या पाळताना दिसतात. तरीही दोन्ही डब्यात एक गोष्ट समान असते, ती म्हणजे महिलांच्या रोजच्या जीवनातील धावपळ, कामाच्या जबाबदाऱ्या आणि स्वतःच्या आयुष्याशी लढण्याची जिद्द. दोन्ही ठिकाणी प्रवास करणाऱ्या स्त्रिया त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करत असतात. फरक फक्त त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणाचा आणि त्या त्या गटाने स्वीकारलेल्या सामाजिक नियमांचा असतो.